नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वस्त मजेत? आशा करते सर्वजण स्वस्त आणि मजेमध्ये असाल. एम जे क्रिएटरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पुरी भाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचे पीठ आणि रवा घेतलेला आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ आणि थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊया. जेवढे घट्ट मळता येईल तेवढे घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे, कारण सैलसर पिठाची पुरी जास्त तेल शोषून घेते, त्यामुळे पुरी खायला खूप ऑइली लागते. अशा प्रकारे एकदम घट्ट मळून घ्यायचे आहे पीठ. हे पहा, आपलं बोट जितपत जातं ना तेवढंच. आता आपण याला ना तेल लावून एका डब्यामध्ये अर्धा तासासाठी झाकून ठेवूया, झाकण लावून. मी दोन वाटी रवा आणि सॉरी दोन वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी रवा घेतलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तेल वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही याच्यामध्ये, फक्त घट्ट मळून घ्यायचा आहे गोळा. इकडे पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण इथे बटाट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी दोन पळी तेल टाकून घेतले आहे मी. आता इथे लाग त्यासाठी लागणारे साहित्य, कट केलेली मिरची, कट केलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा आणि लसूण पेस्ट. चला, तेल गरम झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता जिरे टाकून घेऊ, मोहरी मोहरी तडतडली की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि लागलीच लसूण पेस्ट थोडं परतून घ्यायचं आहे. परत त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो परतून झाला ना त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे आहे चवीप्रमाणे. थोडंसं परतून घ्यायचे आहे परत एक वेळेस. आणि थोडंसं परतून झालं ना आपल्याला ह्याच्यामध्ये लाल भाजीला रंग येण्यासाठी लाल तिखट टाकायचं आहे. मी सुरुची तर टाकलेलं आहे, तुम्ही वेगळी मिरचीचं असलं तर टाकू शकता. अशा प्रकारे टोमॅटो थोडासा ठेचून घ्यायचा आहे आतमध्ये भाजीमध्ये. इथे मी पाणी गरम केलेलं आहे भाजीला टाकण्यासाठी. आता चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण बटाट्याची भाजी म्हणजे चाट मसाल्याशिवाय तर कंप्लीट होतच नाही. स्वाद खूप छान होतो चाट मसाल्यामुळे. गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता सर्व परतून झालं ना ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं थोडंसं मसाले शिजून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये पाणी टाकून अशा प्रकारे. आता मसाले शिजून झालं ना थोडासा टोमॅटो पण मऊ पडलेला आहे आपला. याच्यामध्ये मी बटाटे मॅश करून टाकत आहे हातानेच, कट केलेले नाहीत, फक्त मॅश करून टाकायचे आहेत.
परत एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण अशा प्रकारे. आता आपल्याला पाणी टाकून द्यायचे आहे त्याच्यामध्ये सर्व गरम केलेलं लागेल तसं, कारण बटाटे आपण बॉईल करून घेतलेले आहेत त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. लागेल तसं तुम्हाला जास्त घट पाहिजे असले तर पाणी कमी टाकू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ, चवीप्रमाणे नमक, पळी फिरून घ्यायची आहे परत एक वेळेस आणि एक एक ते दोन उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला भाजीला. चला तर मग आपण अर्धा तास झालेला आहे पीठ झाकून ठेवून. आता पीठ काढून घेऊ डब्यामधून बाजूला आणि थोडंसं मळून घ्यायचे आहे हे अशा प्रकारे. जास्त नाही मळायचे, आपण तेल लावून ठेवल्यामुळे पहिलंच थोडंसं मऊ झालेलं आहे. हे पहा, एकदम मस्त म मऊ झालेलं आहे. आपण आता ह्याचे छोटे छोटे बारीक गोळे करून घ्यायचे आहेत पुरी पुरीसाठी. लागेल तसं पीठ घ्यायचं आहे, बाकीचं पीठ ठेवून टाकायचं आहे बाजूला. हे पहा, येथे मी अर्धा पिठाचा गोळा घेतलेला आहे, बाकीचं पीठ बाजूला ठेवून टाकलेलं आहे. आता आपल्याला एक लांब अशी सुरळी करून घ्यायची आहे याची आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे पहा, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही. आणि याला पीठ लावायचं नाही, एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ सर्व गोळे. आता आपल्याला पीठ किंवा तेल लावून घ्यायचे नाही याला, असंच आपल्याला लाटी लाटून घ्यायचे आहेत बिना तेलाचे. हे पहा, अशा प्रकारे लाटी आपल्याला जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पतला पण नाही लाटायची, एकदम मीडियम लाटून घ्यायचे आहे आणि सावकाश सावकाश लाटायचं वरून, जास्त म्हणजे जोर द्यायचा नाही त्याच्यावर. हे पहा, अशा प्रकारे एकदम मस्त गोल आकार झालेला आहे माझ्या पुरीचा. आता आपण इथं तेल गरम झाले की नाही ते चेक करूत. अगदी छान एक नंबर तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यामध्ये पुरी टाकून घेऊत लाटलेली लाटी. हे पहा, बघा कशी टम फुगते ही लाटी मी टाकलेली पुरी. हे पहा. चला तर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला इकडे आपली भाजी पण बनवून तयार आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ अशा प्रकारे आणि पळी फिरून घ्यायची आहे भाजीमध्ये.
हे पहा, माझ्या पुऱ्या बघा किती टम फुगलेल्या आहेत. एकही पुरी अशी नाही जी फुगलेली नाही, बघू शकता तुम्ही. हे पहा, आणि नक्की तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा पुरी भाजी. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पाठीमागं कडक चु पोह्याच्या चिवड्याचा मी रेसिपी टाकलेली, त्याच्यावर सहाशे लाईक व्ह्यूज झालेले आहेत, पण लाईक एकानं पण केलेलं नाही. असं नका करू, कमीत कमी लाईक आणि सबस्क्राईब करत जावा. चला बाय, धन्यवाद.